नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे HomemadehappinessbyAparna. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? आशा करते की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर बघा, मी सकाळी ब्रेकफास्टसाठी बनवलेला होता आज फोडणीचा भात. तर मी सहसा जे काही भात वगैरे उरतं ना कालचं किंवा रात्री बनवलेलं, तर त्याचं सकाळी जिरा राईस किंवा फोडणीचा भात, वांगे भात असं सगळं बनवत असते. अजिबात वेस्ट करत नाही मी. आणि मी सकाळी रोज नैवेद्यासाठी ना भात बनवत असते, म्हणजे आम्ही जेवणाच्या अगोदर मी देवाला नैवेद्य दाखवत असते, तर तोच मी भात बनवला होता. दोन्हीही मी काढून घेतलेला आहे. आजचा भात जो होता तो कुकरमधला मी काढून घेतलेला आहे आणि कढईमधलाही भात काढून घेतलेला आहे. आणि त्याच कुकरमध्ये मी थोडीशी डाळ लावत आहे सांबर बनवण्यासाठी. म्हणजे रोजचं मला ते बनवावंच लागतं. तर सांबरसाठी मी तुरीची डाळ ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन टोमॅटो टाकलेले आहेत आणि एक चार ते पाच फोडी मी ड्रमस्टिकच्या टाकते. रोज मी कंपल्सरी ड्रमस्टिक वापरत असते जेवणामध्ये, म्हणजे सांबरमध्ये. ते हेल्थसाठी खूप छान असतं. आणि ज्या कढईमध्ये मी भात फोडणी टाकलेला ना तीच सेम कढई मी थोडीशी धुवून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मी ही भेंडीची भाजी बनवत आहे. ही थोडी वेगळ्या पद्धतीची मी भाजी बनवत आहे. तर त्यासाठी मी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलेलं आहे. कढीपत्ता आणि हिंग टाकल्यानंतर मी चिरून घेतलेली भेंडी यामध्ये टाकते आणि ही भेंडी मी व्यवस्थित दहा ते पंधरा मिनिट मंद आचेवरती मी फ्राय करून घेणार आहे. भेंडी अजिबात चिकट होता कामा नये. तर आज बघा, ज्या मावशी सकाळी झाडून पुसून घेतात ना त्या येणार नव्हत्या दोन दिवस, तर मी भाजी आणि कुकर ठेवला आणि मी घर सगळं झाडून घेत आहे आता. म्हणजे भाजीला या भरपूर वेळ लागतो, तर त्या वेळेपर्यंत माझं झाडून घेणं होईल असं वाटलं मला, म्हणून मी मध्ये मध्ये भाजीला हलवलं होतं मी, कारण की खालून करपते भाजी, त्यामुळे कंपल्सरी त्यामध्ये चमचा ढवळावा लागतो, नाहीतर पूर्ण खालून करपून जाऊ शकतात भेंडी. त्यामुळे मी दोन तीनदा असं मध्यंतरी हात धुवून घेतला कचरा काढत काढत आणि भाजीला ढवळून घेतलेला आहे. म्हणजे भाजी होईपर्यंत माझं झाडून घेणं होईल.
भाजी तर लवकरच झाली, पण मला झाडायला भरपूर वेळ लागला. माहिती नाही ज्या माझ्या कामवाल्या मावशी काम करतात त्या एक पंधरा मिनिटामध्ये गॅलरी आणि सगळं घर झाडणं पुसणं कसं करतात माहिती नाही, पण मला तर भरपूर वेळ लागला कचरा काढायला. आणि बघा किती कचराही निघालेला आहे. सध्या मुले घरी आहेत तर भरपूर कचरा होत आहे घरामध्ये, आपण बघू शकता आणि आपणही रिलेट करू शकता या प्रॉब्लेमशी.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night.
कचरा काढत असताना ना कुकरही झालं होतं आणि भाजीही झाली होती, त्यामुळे मी गॅस बंद केला आणि घर झाडून पुसून असं स्वच्छ करून घेतलं. जवळपास मला पाऊण तास लागला हे दोन्हीही करण्यासाठी. भयंकर उकडतंय आणि एवढा म्हणजे डिहायड्रेशन होतंय ना, त्यामुळे मी पाणी वगैरे पित आहे. तर हे बघा मी आता काय केलंय ना, एक बास्केटमध्ये सगळं हे आपण जे मसाला डब्यामध्ये ठेवतो ना ते असं छोट्या छोट्या बॉटलमध्ये ठेवलेलं आहे. आपण बघा हळद, मिरची पावडर, मीठ, जिरं, मोहरी, काळा मसाला, सोबतच हिंग ठेवलेला आहे आणि शेंगदाणे पण मी ठेवलेले आहेत. नंतर मी शेंगदाण्याची बॉटल ॲड केली होती आणि जो काही माझा भाजीचा मसाला असतो ना होममेड, तोही मी यामध्ये ठेवलेला आहे. तर ही माझी आयडिया आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भाजी मी बंद केली होती, परत मी चालू केला गॅस आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि चिंच मी भिजत घातलेली होती, तर चिंचेचा कोळ मी थोडा यामध्ये टाकलेला आहे, मीठ टाकलेला आहे, लाल मिरची पावडर, हळद आणि काळा मसाला थोडासा टाकला आणि सोबतच थोडं चिंच टाकल्यानंतर गूळ टाकावं लागतं, कंपल्सरी असतं. आणि शेंगाची पावडर एक मीडियम साईजच्या चमच्याने मी तीन चमचे टाकलेली आहे. याला चिंच गुळाची भाजी म्हणतात. वरून भरपूर कोथिंबीर टाकल्यानंतर ही भाजी एकदम तयार आहे. आपण एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. पण फक्त ना भेंडी व्यवस्थित तेलावरती परतावी लागते, नाहीतर भाजी चिकट होते आणि भाजीची चव जाते. तर माझी भाजी झालेली आहे. नंतर एक पाच मिनिटं शिजवावी लागते. मग मी भाजी एका कंटेनरमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये, सेम कढईमध्ये मी डाळीला फोडणी दिलेली आहे, जसं की मी नेहमी देते. चिंच, गूळ आणि हिंगाची किंवा लसणही वापरू शकतो आपण.
तर आपण बघू शकता सांबर तयार आहे. आणि मी आज ना भरपूर भांडे भिजत घातलेले होते रात्री, जसे की तेलाची बॉटल मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपल्याशी बोललेली, आणि सोप जी असते त्याचे डब्बे मी भिजत घातलेले होते, आणि चमचे वगैरे आपण जे काही ठेवतो त्याचे सर्व कंटेनर मी भिजत घातलेले होते. त्यामुळे मला भांडे धुवायला आज भरपूर वेळ लागलेला होता. हे जे स्टँड मी क्लीन केलेलं होतं त्यावरती मी जे चमचे वगैरे ठेवते त्याचे सगळे मी म्हणजे स्टँड वगैरे धुवायला घेतलेले होते. तर सगळं माझं झालेलं आहे. मी सांबरही कंटेनरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मी आता मळतीये कणिक. माझी ही कणिक खूप चांगली आहे. एक पाच ते दहा मिनिटांमध्येच कणिक भिजते, जास्ती भिजत घालण्याची याला गरज नाही. तर कणिक मळून मी एक दहा ते पंधरा मिनिट ठेवलेली आहे आणि माझं जे काही रोजचं देवाचं असतं ते मी आता करणार आहे. सगळ्यात अगोदर मला रांगोळी काढायची असते, सगळं काही स्वच्छ करून घेऊन तर रांगोळी काढून घेऊन आणि त्यानंतर माझं रोजचं जे काही देवाचं नामस्मरण आणि पठण असतं ते मी केलेलं आहे. जवळपास एक पंधरा वीस मिनिट मला रोजचे लागत असतात. कधी कधी वेळही होतो, कधी कधी लवकरही होतं. माझ्या मी काय करते यावरती डिपेंड असतं. जर मला काही पुराण वगैरे पोथी वगैरे वाचायची असेल तर मला उशीर होतो, एखादी तास वगैरे लागतो, नाहीतर रोज मला एक पंधरा वीस मिनिटामध्ये होऊन जातं. आपल्याशी ना मी नेहमी शेअर करत असते की मी रोज जवळपास देवाचं करतच असते, त्यामुळे माझ्या मनाला एक शांतता मिळते, प्रसन्नता मिळते आणि आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं बळ मिळत असतं. त्यामुळे सर्वांनी देवाचं करावं असं मला वाटतं. तर देवाचं झाल्यानंतर बघा मी आता येथे चपात्या बनवतीये आणि चपात्या बनवल्यानंतर ऑलमोस्ट माझं सर्व काम झालेलं आहे. आपण पाहिलंच की मी सगळं कंटेनरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि गॅसचा ओटाही मी मध्ये मध्ये ओल्या कपड्यांनी नेहमीच पुसून घेत असते, त्यामुळे जास्ती खराब होत नाही. आणि अशा पद्धतीनं माझ्या चपात्या वगैरे झालेले आहेत आणि हे सगळं करण्यामध्ये ना मला दोन वाजलेले होते आणि अशा पद्धतीनं माझं सगळं काम झालेलं आहे. आशा करते की माझा आजचा व्लॉग आपल्याला आवडला असेल. जर आपल्याला आजचा माझा हा व्लॉग आवडला असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तर भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching. See you, bye bye.